नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news18 lokmat. गौरी आल्या घरा या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर प्रेक्षक हो, सोन्या मोत्यांच्या पावलांनी गौरी आपल्या घरी आली. तिचं कोड कौतुक करण्यासाठी गोडधोड तिला खाऊ घातलं आणि आज या सणाचा तिसरा दिवस, आज गौराईला निरोप देण्याचा दिवस आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराई असतात त्या प्रत्येकाच्याच मनामध्ये आज भावना ह्या वेगळ्या असतात. ज्या प्रकारे आपल्या पोटच्या मुलीला आपल्या आईवडिलांना सासरी पाठवताना ज्या भावना असतात, अगदी त्याच भावना गौराईला निरोप देताना प्रत्येकाच्या मनात आहेत. आणि हाच क्षण जाणून घेण्यासाठी शिंदे कुटुंबियांच्या घरी आज आपण आलेलो आहोत. आणि मीही माझ्यासोबत एक सुंदर गोड गौरी आणलेली आहे आणि ती गौरी आहे तुम्हा आम्हा सगळ्यांची लाडकी मराठमोळी सुंदर अभिनेत्री प्रार्थना बेहरे माझ्यासोबत आहेत. स्वागत करूया तिचं.
Hello, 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 hello. कसं आहे?
प्रार्थना, गौरी आली घरा या आमच्या खास कार्यक्रमात तुझं खूप खूप स्वागत.
Thank you so much.
या कार्यक्रमाची सुरुवात तुझ्या हसण्याने व्हावी अशी आमची इच्छा आहे, <laughs> कारण प्रेक्षकांच्या मनामध्ये प्रार्थना बेहरे असं म्हटलं की तुझं सौंदर्य, तुझं सगळं काही आठवतं खरं तर, तुझी कला, सगळ्या गोष्टी.
हो ना.
पण त्याच्या आधी सगळ्यांना आठवतं ते तुझं हसणं. <laughs> त्यामुळे <laughs> अगं
लोकं विसरलेत की मी एक ॲक्टर पण आहे. असं मी कुठेही गेली की सगळ्यात पहिले मला असं नाही म्हणत की तुम्ही ॲक्टिंग छान करता, तुम्ही चांगले दिसता का तुमचं स्क्रीन प्रेझेन्स चांगला आहे. सगळ्यात पहिले हेच म्हणतात, जरा हसून दाखवा. सो <laughs> त्यामुळे असं तो माझा लाफ्टर आहे जो जो तुम्ही ऐकता तो असा जनरली येत नाही, पण अदरवाईज मी अशी एवढीच हसते.
प्रार्थना,
त्यामुळे <laughs> जर असं काही घडलं तर मला हसू येईल, otherwise me I try not to laugh.
अच्छा बरं ठीक आहे. पण खूप कमी लोकांना हे गॉड गिफ्ट असतं की आपल्या हसण्यामुळे अजून 10 लोक हसतील, त्यामुळे हे तुझ्यासाठी गॉड गिफ्ट असं नाही वाटत तुला?
माहिती नाही. उलट लहानपणी मला खूप लाज वाटायची की मी अशी हसते, त्यामुळे स्कूलमध्ये सगळे चिडवायचे, कॉलेजमध्ये सगळे खूप चिडवायचे मला.
हां,
पण I think हे USP झाली आणि which is good thing. पण टचवूड आम्हाला त्याचा नेहमीच आनंद होईल आणि अजूनही होतो. आणि जेव्हा लोकं असं म्हणतात तुझ्या हसण्यामुळे आम्ही हसतो, हे ऐकून खूप आनंद होतो की वाव, म्हणजे हसत राहा.
येस.
आणि मी हेच लोकांना नेहमीच सांगते की थिंक पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह आणि नेहमी हॅपीनेस आयुष्यात असला पाहिजे, तर तुमच्या आयुष्यात सगळ्याच गोष्टी छान आणि सुरळीत होतात.
सुरळीत होतात. इतकी सुंदर आरास त्यांनी केलेली आहे. सो या छान गौराईंचं आधी आपण दर्शन घेऊयात आणि त्यानंतर या सगळ्या कुटुंबियाची सूत्र यांच्याशी संवाद साधण्याचा सगळं मी तुझ्याकडे सोपवणार आहे, कारण हे खूप उत्सुक आहे तुझ्याशी संवाद साधण्यासाठी आणि त्यांनी इतकी जय्यत तयारी केलेली आहे.
मी पण.
तू यांचा सगळा शृंगार बघू शकतेस, अगदी नऊवार साड्या वगैरे घालून त्या तयार झालेल्या आहेत.
सगळ्यात पहिले मला हे बूम पाहूनच खूप नॉस्टॅल्जिया आलाय, कारण मी माझी या करिअरची सुरुवात TV 18 IBN 7 कपासनं केली होती आणि मी तेव्हा इंटर्न करत होते.
Yes,
सो हा बूममध्ये अशा P2C देण्यासाठी मी नेहमी अशी तत्पर आणि एक्सायटेड असायचे, पण कधी मिळाली नाही, कारण मी इंटर्नशिप करत होते, त्यामुळे आम्हाला कॅमेरासमोर यायला अलाउड नव्हतं.
excite. Okay, allowed नव्हतं.
पण आज मी आहे आणि आज मला असा रिपोर्टर होण्याचा फील येतोय.
येस.
<laughs> सो
प्रार्थना, आज कॅमेरा एक्साइट असतो तुला कॅमेरा कॅच करण्यासाठी, हा बदल झाला आहे.
येस, हो ना, हो तेच. So sweet, so sweet. So ताई, सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचं आहे, मी जेव्हा एंट्री केली तेव्हाच मी इथे देवी पाहिल्या, पण मला गणपती दिसले नाही. सो मला त्याचं रिझन सांगा की काय इथे गणपती बसतात आणि देवी असतात काय म्हणजे?
म्हणजे गौरी आमच्या सासूबाईंपासून परंपरेपासून गौरी बसवत आलेत, गणपती बसवलेला नाही आहे. त्यामुळं त्यांची परंपराच आम्ही पुढे चालवणार. तर 2 गौरी असतात आमच्याकडे.
हां.
मग त्या गौरीचंच आगमन होतं आमच्याकडे, गणपती नसतो. मग आम्ही गणपतीची फ्रेम ठेवतो की आपल्याकडे गणपती पण आणि गौरी पण त्यानिमित्ताने होऊन जातात. आणि पहिली गोष्ट तर मला तुम्ही आलात आणि आमच्या गौरीचं 10वं वर्ष आहे आणि खूप आम्ही लकी आहे की तुम्ही आमच्या घरात गौराईच्या रूपाने आलात आणि लक्ष्मीच्या रूपाने आलात.
Thank you so much. मला एवढं मोठं तुम्ही हे असं सांगितलं हेच खूप आहे. खरं सांगू तर मला पण खूप आनंद झाला जेव्हा मला news18 लोकमतनी सांगितलं की तुम्हाला आज अशा एका घरी जाऊन गौरी म्हणून जायचं आहे. सो हा आदर मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि I think माझं लग्न झाल्यामुळे मला असं अचानकच सगळे मला खूपच ते असं हां, भरून येते, मला कळत नाही how to express.
सुवासिन, सुवासिन
पण मला दुसरं आणखीन तुम्हाला एक विचारायचं आहे की ह्या गौरी माझ्या आजीच्या घरी पण, म्हणजे माझ्या आईकडे पण बसतात, ते देशस्थ असल्यामुळे त्यांच्याकडे अशा उभ्या गौऱ्या बसतात. आमच्याकडे आम्ही कोकणस्थ ब्राह्मण असल्यामुळे खड्याच्या गौरी बसतात. सो लहानपणी मी अशी एवढी असताना अशा एवढ्या छोट्या छोट्या खड्याच्या गौरी घेऊन यायचे आणि बसवायचे. पण मला नेहमी ह्याची खूप आवड होती. सो मला हे खूप जाणून घ्यायचं की ह्या जेव्हा बसतात, I think त्याच्या आत पण खूप काय काय भरलेलं असतं ना, म्हणजे मुखवटापासनं आत पण त्याच्या करंज्या आणि असं सगळ्यांनी भरून त्याला डेकोरेट केलेलं असतं ना, त्याच्याबद्दल काहीतरी सांगा ना.
त्याच्या आतमध्ये आपण धागे ठेवतो, लक्ष्मीच्या मुखवट्याच्या आतमध्ये धनधान्य ठेवतो की ते आपल्या घरामध्ये काहीही कमी पडू देत नाहीत ते ठेवल्यामुळं, आणि आपल्या घराची भरभराटी होत राहते.
अच्छा.
आणि ज्या दिवशी गौरी जातात त्या दिवशी आपण त्यांना निरोप देताना तर खूप वाईट वाटतं की जशी आपली मुलगी सासरी चालली आहे, ही माझी मुलगी आहे आत्ताच सासरी गेलेली आहे, तर त्याच्यामुळं मला ते फील होतं की मुलगी जेव्हा जाते तेव्हाही दुःख होतं, तसंच आपल्या घरच्या गौरी असतात तेव्हा जाताना पण मग खूप दुःख होतं की असं वाटतं की 3 दिवस भरभरून आनंद देतात ते, सुखसमृद्ध सगळं घरामध्ये आपल्याला हवं हवं असं वाटतं की कधी गौरी येतील असं आपल्याला सगळ्यांना उत्सुकतेनं सांगावं असं वाटतं. हळदी कुंकाला या, सगळ्या मैत्रिणींना सांगावं वाटतं की आमच्या घरी गौरीचे खेळ आहेत, ते झिम्मा फुगड्या खेळायला या. आणि आत्ताच आमची एक बेस्ट फ्रेंड चिवट शेट्टी म्हणून त्या पुण्याला शिफ्ट झाल्यात, त्यांचे मिस्टर ऑफिसर होते, त्यामुळं ही सगळी ऑफिसर कॉलनी आहे, तर सगळेजण बदली होत राहते, त्यामुळे पूर्ण माहोल तसाच राहील असं नसतं.
अच्छा. हां. राईट.
खूप खूप एन्जॉय करतो आम्ही, त्यांना पण खूप मिस करतो चिवट शेट्टी मॅडमना, त्यांच्या मुलीला रुद्राला, आणि सगळेजण आनंदी. आणि ह्या सुद्धा सगळ्या भास्कर कॉलनीतल्या माझ्या मैत्रिणी आहेत, भास्कर बिल्डिंगमधल्या, तर ह्या सुद्धा खूप उत्साहाने सहभागी होतात आमच्या गौरीच्या खेळामध्ये.
अच्छा, नमस्कार नमस्कार. मला सांगा ना, काय कुठच्या प्रकारचे खेळ खेळता तुम्ही सगळे?
झिम्मा फुगडी आणि गौरीची गाणी वगैरे.
अच्छा.
प्रार्थना, मला तुला एक आवर्जून या बायकांविषयी एक गोष्ट सांगावीशी वाटते, ज्या इतक्या छान नटून थटून तुला पारंपरिक वेशभूषेत दिसत आहेत, त्यापैकी काही जणी स्वतः पोलीस ऑफिसर आहेत. पण एवढ्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून 3 दिवसांचं ही जी परंपरा आहे त्या आवर्जून जपतात. त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांना तू नक्की विचार की
हो प्लीज, म्हणजे खरंच सांगा, कारण हे खूप म्हणजे तुमचं खूप कौतुक केलं पाहिजे ॲक्च्युली, की म्हणजे आम्ही तर फ्री असतो आणि करतो ही गोष्ट वेगळी आहे, पण तुम्हाला नमस्कार नमस्कार.
खूप कौतुक ॲक्च्युली या आहेत. <laughs>
अच्छा हो का? आणि तरी तुम्ही एवढं वाव, एकतर तुम्ही खूप सुंदर दिसताय आज. तुम्हाला अशा वेशात पाहिल्यावर कोणाला वाटणार नाही की तुम्ही Police officer आणि पोलीसच्या कपड्यांमध्ये असे फुल अशा कणखर बाई आणि आता एकदम अशा सोजवळ.
Police officer.
<chuckles> सो खूप छान वाटतंय. तुम्ही सांगा कशी तुम्ही म्हणजे ओव्हरऑल तुम्ही इतके बिझी असतात, मग तुम्ही कसा वेळ काढून ह्या सगळ्या पद्धती आणि पारंपरिक पद्धतीने सगळ्या गोष्टी पूर्ण करता?
पोलीस खात्यात असंच आहे की वेळ तर नसणारच आहे. पण तरीही आवड असली की सवड आपोआप मिळते, अशातला प्रकार आहे.
खरंय.
मला नटायला किंवा सगळं करायला खूप आवडतं. म्हणजे मी हे वेळेचं कारण नाही देत की माझ्याकडे वेळ नाही आहे, मग मी या गोष्टी करणार नाही आहे. आणि गौरी ह्या अशा असतात ना की गौरी आल्यानंतर म्हणजे आपल्याकडे त्या आलेल्या आहेत. माझ्या सासरी आणि माहेरी असतात, पण आता मला तर ड्युटीमुळे नाही जाता येत. पण इथं आमच्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांच्या ज्यांच्या घरी असतात ना, त्या माझ्याच घरी आहेत अशा समजूनच मी मग हे करते, तयारी करते. की म्हणजे मी असं नाही म्हणत की मला नाही जायला मिळत, मग मी कसं करू काय. आता हे शिंदे मॅडमच्या घरी आहेत तरी मग माझ्याच घरी आहेत असं समजून मी केलं तरी होऊ शकतं ना.
प्रार्थना मॅडमने एक उखाणा घ्यावा ह्या.
हा, येस, याचीच आम्ही वाट बघत होतो.
गौरीपाशी लावली उदबत्ती, उदबत्तीचा आला धूर. गौरीपाशी लावली उदबत्ती, उदबत्तीचा आला धूर. मी नाही होणार आता अभिषेकून दूर.
वा वा वा, खूपच छान.
इन्स्टंट सुचलेला उखाणा आहे हा.
अभिषेक नक्कीच खुश होतील नाही का?
होपफुली. नाहीतर तो म्हणे अरे नको, एवढं तरी जवळी नको.
आणि हिला एक पण घ्यायला सांगा, माझी मुलगी आहे.
बरोबर आहे, ठीक आहे. हा, लग्न झालं, येस.
हो, तुझं पण आत्ताच लग्न झालंय नुकतंच, राईट? सो तू पण एक उखाणा, तुला तर सवय, प्रॅक्टिस असेल.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. गणेशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
तुम्ही पारंपरिक पद्धतीने सगळ्या गोष्टी करतात, त्या सगळं फॉलो करणं आणि वेळ काढून सगळं करणं हे खूप अवघड आहे खरं म्हणजे. मला नेहमी असं वाटतं की कसं करतात हे, ठीक आहे ना, आता नाही केलं एक दिवशी करंजा तर काय फरक पडतो, पण असं नसतं. ज्या प्रसादाला ज्या गोष्टी लागतात देवीसाठी त्या लागतात ना. मला सांगा ना, इथे मी खूप काय काय पदार्थ बघते, काय कशा पद्धतीचा प्रसाद आणि काय असतं?
जसे आपण दिवाळी साजरी करतो, दिवाळीला सगळे पदार्थ करतो, तसंच आपण गौरी येणार म्हणून एक मुलगीच आपल्या घरी येणार, मग तिचं कोडकौतुक हे झालंच पाहिजे. त्या निमित्ताने आपण मग करंजा, लाडू, शंकरपाळी, चकली असे सगळे पदार्थ करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांना मग छान वाटतं की आपल्यालाही ते छान वाटतं की आपण गौराईसाठी काहीतरी नैवेद्याचं ताट भरून केलेलं आहे, याचा आनंद आम्हाला सगळ्यांना खूप मिळतो.
अच्छा. आणि गौरी काल जेवल्या, राईट? सो मला सांगा की तेव्हा पण काही खूप वेगवेगळ्या पदार्थ बनवायचे असतात ना?
पहिल्या दिवशी ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी त्यांना आपण शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवतात.
हां.
दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा गोडधोड नैवेद्य दाखवतो आणि ज्या दिवशी गौरी जातात त्या दिवशी तूप, भात, साखर याचा नैवेद्य दाखवून त्यांची पाठवणी करतो.
अच्छा.
अशा पद्धतीने गौरीचं विसर्जन करायला लागतं.
मग आज तुम्ही काय खेळ खेळणार आहात मला पाहायचे तुमचे सगळे, आणि स्पेशली तुमच्याकडून. सो मला येत नाही पण मी बघणार की तुम्ही कसे खेळता. So I am very excited for that. आणि दुसरं म्हणजे मला हा आणखीन एक खरंच मी आल्या आल्या सगळ्यात पहिले नोटीस केलं की या गौरींना जो साज शृंगार केलाय तुम्ही तो खूप सुंदर आहे आणि सगळ्या गोष्टी अशा एक एक त्यांच्या साडीपासनं ते सगळ्या गोष्टी, दागिने किती सुंदर आहेत.
दागिन्यांचं
सो ते तुम्ही असे पहिल्यापासून परचेस करून म्हणजे असतात तुमच्याकडे का मग ते दरवेळेस नवीन नवीन घेतात?
दरवेळी एक दागिना केला तरी चालतो असं आपण आपल्या मर्जीने. आणि साड्या नवीन असतात दरवर्षी, त्यांच्यासाठी आपण का स्पेशली घेतो की आता गौराई येणार त्याच्यासाठी 2 साड्या चांगल्याच घ्यायच्या असं मनामध्ये ठरवलेलं असतं.
अच्छा. हां.
आणि पॉसिबल झालं तर एक दागिना त्यांच्यासाठी बनवायचा पण असतो आणि दरवर्षी दागिने घेऊन ठेवलेलेच असतात.
हो का?
हो.
खूप सुंदर वाटताय तुमच्या गौरी, एकदम असं बघून खूप प्रसन्न व्हायला होतंय.
शिंदे काकू, आज निरोप देण्याचा दिवस आहे गौरीला, तर हा दिवस नेमका कसा असतो आणि कशा पद्धतीने तुम्ही निरोप देता गौरीला?
गौरी जाणार त्या दिवशी तर आम्ही पण उदासच असतो आणि गौरीचे चेहरे ऑलरेडी पडलेले असतात.
हां,
ज्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी चेहरे एकदम खुललेले असतात. आणि गौरीच्या आज पण तुम्ही बघा त्यांच्या चेहऱ्यावरती असं नर्वसनेस दिसेल तुम्हाला. आणि कालच्या दिवशी जे आपण पाहिलं ते त्यांचं तेज होतं चेहऱ्यावरती, पण आज जाणार म्हणजे की ते जरासे कोमजलेले असतात. आणि त्यांना आपण मग तूप भात साखर किंवा शेवयाचा भात याचा पण नैवेद्य दाखवू शकतो आणि आरती करून मग त्यांची पाठवणी करायची.
मॅडम, मला पहिल्यांदा तुम्हाला एक कॉम्प्लिमेंट द्यायची, ती म्हणजे तुम्ही अतिशय सुंदर दिसताय पारंपरिक वेशामध्ये.
मला पण खूप आवडलं असं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तुम्हाला हे विचारायचे, आता तुम्ही मॅरिड आहात आणि मग पूर्वीचं आणि आता आफ्टर मॅरेज तुमचे काय अनुभव आहेत, किंवा एखादा गणेश फेस्टिवल मधला एखादा चांगला अनुभव किंवा एखादा स्मरणीय चांगला असा अनुभव सांगाल का आम्हाला, आमच्याशी शेअर कराल?
खरं सांगू तर मला असे खूप प्रश्न विचारतात की म्हणजे तुमचं लग्न झालंय, आता लग्नानंतर कशी लाईफ बदलली की नाही. तर मी खरं सांगते, मला असं फीलच होत नाही की माझं असं लग्न झालं आणि आता काही वेगळं मी जगते आयुष्य. असं वाटतंय की म्हणजे सगळे मे बी घरात टचवूड माझ्या सासू सासरे मी सगळ्यांबरोबर राहते, पण सगळे इतकं माझं कौतुक करतात आणि मी इतकी लाडकी आहे सगळ्यांची की मला असं वाटतच नाही की मी असं माहेरी आली आहे, सॉरी सासरी आली आहे आणि मला माझं लग्न झालंय. सो हे एक मला काहीच डिफरन्स नाही जाणवला की म्हणजे जे लोकं म्हणतात लग्नानंतर एक वेगळं दडपण येतं, तर तसं काही, हां मेच्युरिटी येते, रिस्पॉन्सिबिलिटीज येतात, पण त्या आल्याच पाहिजेत. तुला माहिती आहे. <laughs> पण अदरवाईज सगळं हॅपी, सगळं खूप छान आहे. आणि माझ्या आठवणी सांगितल्या तर हो, लग्नाआधी मी जेव्हा गणपतीला जायचे तेव्हा बडोद्याला आमच्या घरी गणपती बसतात 1.5 दिवसाचे, पण मी अशी 10 दिवसासाठी जायचे, कारण आधीची तयारी, मग हरताळिकाची पूजा, मग गणपतीनंतर गौरी पण बसायची आमच्याकडे खड्याच्या, सो मग त्याची पूजा असं 10 दिवसासाठी. पण यावर्षी एवढं जमलं नाही आणि त्यामुळे मी 2च दिवसासाठी गेले होते, म्हणजे गणपती आणि 1.5 विसर्जनानंतर. पण डिफरन्स म्हणजे हां, यावर्षी असं होतं की नवऱ्याबरोबर गेले <laughs> त्यामुळे तो वेगळा आनंद होता, सगळ्यांनी खूप कौतुक केलं.
म्हणजे सासरी नाही आहेत का तुमच्या?
नाही, सासरी नाही बसत गणपती, पण त्यामुळे माहेरी बसतात आणि हसबंडचं म्हणणं
हां. नाही मॅम, जर सासरी जर असत्या ना तर मग तुम्हाला ते सगळं स्वतःहून सगळं इनिशिएटिव्ह घेऊन करावं लागलं असतं, मग तुम्हाला डिफरन्स लक्षात आला असता.
सगळ्या वर्किंग आहेत, म्हणजे बहुधा इथे असणाऱ्या सगळ्या मोस्ट ऑफ the जेवढ्या बायका आहेत त्या, तर तू पण वर्किंग आहेस, तर त्या सगळ्या बायकांना news18 लोकमतची गौरी म्हणून तू काय संदेश देशील?
मी हेच म्हणेन की फर्स्ट ऑफ ऑल मला सगळ्यात पहिले हे सांगायचं आहे की आज तुम्ही इथे जे काय करताय ते तर खूप ग्रेट आहे, पण तुमच्या हजबंडला एवढं तुम्ही हेल्प करून हे जे काय करताय ना ते महत्त्वाचं आहे. कारण तुमचे हजबंड जगाचं, महाराष्ट्राचं सुरक्षेसाठी, रक्षेसाठी प्रयत्न करत असतात आणि सतत तत्पर असतात आणि तशा वेळेला तुम्ही त्यांना सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही करता, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट. खरं त्यासाठी खरंच तुमचे धन्यवाद, तुम्हाला तुमचे खूप खूप आभार की तुम्ही खूप छान काम करतात. आणि मी गौरी म्हणून हेच म्हणेन, असेच राहा, असेच वागा, सपोर्ट करा हजबंडला, तुमच्या फॅमिलीला, आणि तरच हॅपीनेस मिळतो. आणि I think तुम्ही जेवढा दिला आनंद, हॅपीनेस जेवढा तुम्ही दिला तेवढाच तुम्हाला मिळतो.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे भारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.